कसं फ्रेश बसायचं, फ्रेश बसायचं मावशी. उगा तोंडावर बारा वाजले आणि असं ई करून बसायचं नाही. फ्रेश बसायचं, आनंदात बसायचं, काय टेन्शन घ्यायचं नाही. हां चला फ्रेश बसायचं. चला हा झाला गण. काय झाला? गण झाला. गण झाल्यानंतर एक छोटीशी गवळण. गवळण कोणती आहे का मावशी? ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण परमात्मा जन्माला आले, ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण परमात्मा जन्माला आले, देव जन्माला आला, देव जन्माला आला म्हणून गवळणी देव पाहायला चालल्या. मावशी गवळणी बी एम एच वीस, एम एच बावीस, एम एच चोवीस, आपलं काय हो एम एच अकरा ह्या वयाच्या होत्या गवळणी. देव जन्माला आला, देव जन्माला आला म्हणून गवळणी देव पाहायला चालल्या. या पाच गवळणीचं वर्णन श्री संत एकनाथ महाराजांनी या गवळणीमध्ये केले. ऐका. आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून.
आल्या पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच हो पाच गवळणी आल्या
आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाच.
असे शृंगार करुणी आल्या पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
पहिली गवळण रंग सफेद जशी चंद्राची,
पहिली गवळण रंग सफेद जशी चंद्राची ज्योत,
गगनी चांदणी लखलखीत ऐका तिची हो मात.
गगनी चांदणी लखलखीत ऐका तिची हो मात.
मंथन करीत होती दारात धरुणी कृष्णाचा हात,
मंथन करीत होती दारात धरून कृष्णाचा हात,
मंथन करीत होती दारात धरुणी कृष्णाचा हात.
मंथन करीत होती दारात धरून कृष्णाचा हात.
आल्या पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगा.
शृंगार करुणी आल्या पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
पोराओ पहिली गवळण आली, पहिलीनं कोणती साडी घातली? पांढरी. तेवढ्या तेवढ्यात दुसरी गवळण आली, कशी बघ ती चष्मेवाली. तेवढ्यात दुसरी गवळण आली, तेवढ तिनं कोणती साडी घातली? हिरवी, पिवळी. ती कशी? असं जरा रेंज मध्ये या, असं मोटर जळाल्याने करू नका.
हा फ्रेश फ्रेश बसायचं, फ्रेश, काही टेन्शन घ्यायचं नाही. हा मी तुम्हाला अजिबात काही सुद्धा करत नाही, चावत नाही, काही नाही, काही नाही. चला दुसरी गवळण आली, दुसरीनं कोणती साडी घातली, ती कशी आली ऐका. आवाज कमी जास्त होतोय. ए खजिना पप्पी देऊ एक, आवाज दे, आवाज दे, नाही तर पप्पी देते तुला. हा चला दुसरी गवळण आली, दुसरीनं पिवळी साडी घातली, ती कशी आली ऐका.
हॅलो.
आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, पाच रंगाचा शृंग रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार.
आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
वारे वा ओ दुसरी गवळण भारी भोळी, रंग हळदी उन पिवळी,
कवळण भारी भोळी, रंग हळदी उना पिवळी.
पिवळा पितांबर नेसुनी आली, अंगी बुटेदार चोळी. हो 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 आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, पाच.
हे पाच रंगाचा शृंगार करुणी, आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, न पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
पहिली आली गवळण, दुसरी आली तेवढ्यात, पहिली आली गवळण, दुसरी आली तेवढ्यात तिसरी गवळण आली. तिसरीनं कोणती साडी घातली? कोण म्हणलं निळी? काळी काळी. ती कशी आली ऐका. पाच गवळणी आल्या पाच गवळण, पाच गवळणी आल्या पाच गवळणी.
आल्या पाच गवळणी आल्या पाच गवळणी आल्या पाच गवळणी आल्या पाच गवळणी.
तिसरी गवळण रंग काळा, काळे काजळ लेवणी डोळा, रंग तिचा हो सावळा, काळी गवसळी लेवणी गळा.
हो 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 हो
आली राजस बाळा, आली राजस.
बाळा
पाच गवळणी आल्या, पाच गवळणी, पाच गवळणी आल्या, पाच गवळणी.
हे आल्या हो पाच गवळणी आल्या पाच गवळणी, पाच गवळणी आल्या पाच गवळणी, पाच गवळणी आल्या पाच गवळणी.
पहिली आली gavlan, दुसरी आली, तेवढ्यात चौथी gavlan आली. चौथीनं कोणती साडी घातली?
ला
ती कशी आली ऐका. हो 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 आल्या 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 गवळणी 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 आयशा आल्या आल्या पाच गवळे.
हो हो आ आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी.
चौथी gavlan रंग लाल रंग लाल लाल लाल, कपाळी कुमकुम शिरी लाल, बांगी भरून गुलाल,
असं हो चौथी gavlan रंग लाल रंग लाल लाल लाल, कपाळी कुमकुम शिरही लाल, बांधी भरुणी गुलाल.
मुखी विडा रंग लाल, जसे डाळिंबीच. आल्या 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 पाच गवळणी. हो हो
आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी. आयसन कोणी आल्या बाई आल्या पाच गवळणी गवळणी.
पहिली gavlan आली, दुसरी आली, तेवढ्यात पाचवी gavlan आली. पाचवीनं कोणती साडी घातली? हिरवी. नीट बसतो. ती कशी आली ऐका. आल्या आल्या बघा गवळणी, पाच रंगाचे शृंगार करोनी. आल्या आल्या ओ गवळणी, आल्या सगळ्याच नटो. आल्या ओ गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी.
आल्या आल्या भोगवळणी पाच रंगाचा शृंगार करोनी, आल्या आल्या भोगवळणी पाच रंगाचा शृंगार करोनी.
वारे वा.
आल्या आल्या भोगवळणी आल्या सगळ्यात नटोनी, आल्या आल्या भोगवळणी पाच रंगाचा शृंगार करोनी, आल्या आल्या बघा गवळणी आल्या सगळ्यात नटोनी.
एक दोन तीन चार. पाचवी gavlan हिरवा रंग अवघ्या झाल्या.
पाचवी gavlan हिरवा रंग अवघ्या तयार आल्या तंग.
हिरव्या कंगनाचा पारंग जशी बाय आरशात दडलया.
हिरव्या कंगणाचा पारंग दसमाया चढलाय भिंग.
फुगडी खेळता कृष्णा संग एकनाथ गातो अभंग.
फुगडी खेळता कृष्ण संग एकनाथ गातो अभंग.
आल्या आल्या हो गवळणी, आल्या सगळ्याच नटो.
असो गवळणी पाच रंगाचे शृंगार करुणी आल्या आल्या व गवळणी, आल्या सगळ्याच नटोनी, आल्या आल्या व गवळणी पाच रंगाचा शृंगार करुणी करुणी.
गण झाला gavlan झाली तरी बी मावशी माझ्याकडे असंच बघायला. फ्रेश बसा मावशी, फ्रेश बसा, काही टेन्शन घेऊ नका. हा, काही काही टेन्शन घेऊ नका, फ्रेश बसा, निवांत बसायचं. हा, कशाची चिंता काही करायची नाही, काही टेन्शन नाही. ओके, मस्त बसायचं. चला, गण झाला gavlan झाली, एक सुंदर असा बोल ऐका, लगेच एक मिनिटात लगेच bharud. विठाला विठ्ठला.